सर्व सेवक सेविकांना नमस्कार. बाबांनी दिलेला दुसरा नियम सत्य, मर्यादा व प्रेम सेवकात तसेच कुटुंबात कायम करणे यावरील विश्लेषण. महानत्यागी baba jumdevji यांनी दिवस रात्र खूप परिश्रम करून स्वतःचा जीवाची पर्वा न करता भगवत कृपा प्राप्त केली आणि जशीच्या तशी आपल्या दुखी कष्टी मानवाला सारखी दिली. तर बाबांनी सेवकांना भगवत प्राप्ती करिता तसेच निष्काम कर्मयोग साधण्याकरिता चार तत्व तीन शब्द आचरणात आणण्याकरिता सांगितले आहे. सेवकांनी ते आचरणात आणल्यावर सुरुवातीला त्यांना या भगवत कृपेचा पूर्ण लाभ मिळाला. परंतु कालांतराने काही सेवकांच्या कुटुंबात पुन्हा दुःख निर्माण होऊ लागले. त्यांच्या संपूर्ण भावना नाहीशा झाल्या नव्हत्या, त्यामुळे ते भावनेच्या आहारी जात होते. त्यांच्या मनात शंका कुशंका येत होत्या. त्या मार्गात येणाऱ्या सेवकांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली. नवीन धर्म असल्यामुळे त्यांची एकता व संघटना असणे आवश्यक होते. बाबांच्या निवासस्थानी शनिवारी होणाऱ्या निरंकार बैठकीत बाबा अवस्थेत असताना त्यांच्या मुखातून उद्गार निघाले की या मार्गात येणारे सेवक बुद्धिहीन आणि श्रमिक आहे. त्यांना त्यांच्या जीवनात परिश्रमाचा लाभ मिळत नाही. म्हणून बाबांनी त्यांना जीवनात चालण्याकरिता, त्यांची गृहस्थी उंचावण्याकरिता, मानवी जीवनाच्या अनेक उद्देश सफल करण्याकरिता बाबांनी अवस्थेत असताना बंधनाच्या रूपात त्यांना पाच नियम दिले आहेत. त्यातला दुसरा नियम सत्य, मर्यादा, प्रेम सेवकात तसेच कुटुंबात कायम करणे. सत्य म्हणजे आत्म्यातून निवडीतपणे निघालेले शब्द. समोरच्या व्यक्तीच्या मनावर कोणताही परिणाम होऊ नये, नाहीतर पुढच्या व्यक्तीवर आपल्या शब्दाचा वाईट परिणाम न होता त्याला समाधान देणारे शब्द बोलणे जे वारंवार बोलल्या जातात ते सत्य शब्द नव्हते, हे सरासर खोटे बोलणे आहे. अशा शब्दामुळे मानवाची फसवणूक होते. मानवाच्या मानेवर जरी सुरी चालवली तरी सत्य बोलले पाहिजे. सत्य कडू असते पण ते परमेश्वराला प्रिय असते. या मार्गाची जागृत कृपा सत्य आहे. या मार्गात खोटे बोलणे बंद आहे. व्यवहारिक नियम काहीही असले तरी व्यवहार केले पाहिजे. सत्य कार्याची भीती मनात ठेवू नये, कारण त्याच्याकरिता भगवत कृपा नेहमी जवळ असते. सत्य परमेश्वर आहे आणि परमेश्वर सत्य आहे. सत्य बोलल्यामुळे कुटुंबातील लोकांमध्ये मर्यादा असते आणि सर्व व्यवहार प्रेमाने चालतात. बाबा सेवकांना नेहमी मार्गदर्शन करतात की त्यांनी आपल्या कुटुंबात मर्यादा पाडली पाहिजे. स्त्रियांनी पतीशी नेहमी मर्यादेने बोलले पाहिजे. प्रत्येक मानवाने मर्यादित असणे आवश्यक आहे.
लहानांनी मोठ्याशी वागताना किंवा मोठ्यांनी लहानशी वागताना एकमेकांविषयी मर्यादा ठेवली पाहिजे. सेवकांनी सेवकांशी वागताना मर्यादेने वागणे गरजेचं आहे. इथे मर्यादा म्हणजे सुशिक्षित अशिक्षित किंवा गरीब श्रीमंत ही मर्यादा नव्हे, तो भेदभाव आहे. सर्व सेवक परमेश्वराला सारखे आहेत. बाबांनी सर्व पूजा बंद केल्या आहेत आणि एकाच परमेश्वराबद्दल सांगितले आहे. ही खरी मर्यादा आहे, ती पाडली पाहिजे. मर्यादा पडल्यामुळे एकता निर्माण होते, त्यामुळे सर्वांना आयुष्यात सुख समाधान मिळते. एकमेकांविषयी प्रेमाची भावना निर्माण होते, त्यामुळे सत्य व्यवहार होतात. सेवकांनी आपल्या कुटुंबात सर्वांबरोबर प्रेमाने वागले पाहिजे. कोणावरही रागावू नये. कुणी चुकले तर त्याला समजून सांगावे. लहान मुलांना प्रेमाने सांगितले तर त्यांना लवकर कळते, पण रागावले तर त्यांचे आत्मबल कमी होते, जेणेकरून तो घाबरतो आणि त्यामुळे मर्यादाभंग होते. भगवंताला आवडणारा प्रथम गुण आहे. प्रत्येक मानवाच्या मनात प्रत्येकाविषयी प्रेम असायलाच पाहिजे. म्हणून बाबांनी जीवनात चालण्याकरिता, गृहस्थी उंच आणण्याकरिता, मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्याकरिता बाबांनी दुसऱ्या नियमांमध्ये सत्य, मर्यादा, प्रेमाची शिकवण आम्हा सेवकांना दिली आणि त्या शिकवणीनुसार आपण चाललो तर आपण ख्या अर्थाने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाचे पालन केल्यास त्याला जीवनात सुख, शांती व समाधान मिळते आणि त्याचे लक्ष फक्त एका भगवंताकडे असते. त्यांच्या मनात इतर भावना निर्माण होत नाही. वाईट भावनेचा नाश होतो, अंधश्रद्धा नाहीशी होते, शंकाकुशंका नष्ट होतात. अनेक वाईट मार्गाने जाणारा पैसा वाचतो आणि त्याच्या आयुष्याची प्रगती दिवसेंदिवस होत जाते. त्याचे मनोधैर्य वाढते. वाईट व्यसन बंद झाल्यामुळे शारीरिक सुख मिळते. कुटुंबात सत्य, मर्यादा व प्रेम निर्माण होते. जीवनात अनेक पूजा बंद केल्याने मनाची एकाग्रता वाढते आणि हीच परमेश्वरी कृपा मानवांमध्ये निर्माण होऊन तो आत्मप्रचिती देतो, आत्मानुभव येतो, त्यामुळे आत्मबल वाढते आणि भगवंत नेहमी जवळ राहतो. दुःख निर्माण होत नाही, त्यामुळे मानवाला आपले भविष्य उज्ज्वल बनविता येते. सत्य भगवान आहे. सत्य ज्या कुटुंबात आहे त्या कुटुंबात मर्यादा असते आणि मर्यादा ज्या कुटुंबात आहे तिथे प्रेम निर्माण होतो आणि सत्याचा आचरण होते. आणि ज्या कुटुंबाच्या सेवकांनी सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण केले त्या सेवकाच्या कुटुंबात कधीच दुःख येत नाही आणि तो सेवक कधीच मागासलेला राहत नाही. कारण तीन शब्द हे भगवंताचे गुणधर्म आहेत.
म्हणून याचे पालन करणे अति आवश्यक असते. आज कित्येक सेवक या सत्याच्या मार्गात राहून सुद्धा सेवकाबरोबर खोटे नाटे व्यवहार करतात. काही सेवक काही सेवकांची दिशाभूल करतात. हे बरोबर नाही. म्हणून प्रत्येक सेवकांनी प्रत्येक सेवकाची मर्यादा ठेवण्याची गरज आहे आणि मर्यादेने वागणे आणि प्रेमाचे आचरण करणे आहे. म्हणून बाबांनी मानवाला सांगितले आहे की तूच आहेस तुझ्यापासी जीवनाचा शिल्पकार. मानवी जीवन सफल करण्यासाठी बाबांनी दिलेल्या पाच नियमाचे पालन करा आणि आपले जीवन उज्ज्वल बनवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.